रोज रोज चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर गरमागरम वाफाळती डाळफळं एकदा करूनच बघा. नुसतं म्हटलं तरी लगेचच तोंडाला पाणी सुटते. थंडी असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा, वरणफळं कोणत्याही सीझनमध्ये करायला उत्तम आहे. यासाठी शिजवलेली तुरीची डाळ, एक वाटी कणिक, कांदा लसूण चटणी, आलं लसूण खोबरं याचं वाटण, बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी चेचलेला लसूण. आता भांड्यामध्ये तेल घालून यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा आहे. असं मोहरी छान तडतडल्यावरती हळद टाकून, हळद टाकल्यामुळे छान रंग येतो वरणफळला. आता आपण ठेचलेली लसूण घालायचं आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं एकसारखं. तुम्ही एकदा करून बघा, खूप छान असा तर्रीदार चकोल्याची रेसिपी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शिजवलेली तुरीची डाळ आणि चटणी, म्हणजे आपल्या रोजच्या वापरातली जी चटणी असते ती, जर तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर कांदा लसूण चटणीसुद्धा वापरू शकता. एकदम अशी चवीला भन्नाट लागते. रोज रोज आपण चपाती भाजी खाऊन कंटाळतो, त्यामुळे ही रेसिपी एकदा करून बघाच. आता आपण हे भाजून घेऊया पूर्ण. याला आता तेल सुटत आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये आता मीठ घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला हवे तेवढे मीठ घालायचं आहे. आता हे छान याला तर्री आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं याचं वाटण घालायचं आहे. आलं तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तरीही चालते. नुसता लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घातलं तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्यात गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे ह्याला कट छान येतो. तुम्ही थंड पाणी घातलं तर थोडा कट येणार नाही, कारण उकळी आल्यावरती कट हा निघून जातो. आता ह्यात मला थोडीशी डाळ कमी पडलेली आहे शिजवलेली, त्यामुळे मी वरून थोडं घालत आहे. आता छान लालसर आणि एकदम तिखट झणझणीत असं याचा रस्सा तयार झाला आहे. आता आपण हे घट्ट कणिक मळलेली आहे, याला आपण तेल लावून एकदम पातळ लाटायचं आहे. एकदम पातळ आपल्या कागदासारखं भरपूर तेल लावून हे लाटायचं आहे.
एकदम पातळ लाटायचं. तेल लावल्यामुळे का होते, हे चकोल्या एकमेकाला चिकटत नाहीत, त्यामुळे ह्याला तेल लावून लाटायचं. यामध्ये मीठ, पीठ आणि पाणी एवढंच एकत्र करून ही घट्टसर अशी कणिक मळलेली आहे. आता हे लाटून झालेलं आहे. आता ह्याच्या आपण कापून घेऊया. आपल्याला हे त्रिकोणी त्रिकोणी कापायचे नाही आहे, अशा हे लांबटच पट्ट्या ठेवायच्या आहेत. आता मी हे तोडून टाकते. त्रिकोण त्रिकोण केलं की ते उचलायला खूप जड जातं, त्यामुळे अशा लांबट पट्ट्या केल्या की सहज उचलता येतं आणि तुकडे करता येतात. आता हे आपण गोळ्याचे सगळे चकोल्या करून घेणार आहोत. तुम्ही असंच लाटा एकदम पातळ तू तेल लावून. आता हे सहजच तुटतंय. तेल लावल्यामुळे हे एकमेकाला चिकटणार नाही, सुटसुटीत असं होतील. आता याला पाच ते सात मिनटं शिजवून द्यायचं आहे. काही वेळातच तर्रीदार वरणफळ किंवा चकोल्या तुम्ही म्हणू शकता हे तयार होतील. अशाच नवीन व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.